समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर राज्याच्या राजकारणात निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी आता मोठ्या हालचाली सुरू झाल्यात. अजित पवार यांच्याकडे असलेली उपमुख्यमंत्री पदाची आणि इतर महत्वाची जबाबदारी कोणाकडे सोपवायची याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खल सुरू आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी सुनेत्रा पवार यांच्या नावाचे मोठे संकेत दिले.
नेत्यांची इच्छा मला नेत्यांनी काही सांगितलेली नाही.
नाही, तुमची भूमिका.
त्याच्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सी एल पी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख, त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे. बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या ह्या नंतरच्या आहेत, आज ते फार आवश्यक आहे. सर्वसाधारणपणे टेंटेटिव्हली जे आहे, जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते प्रफुल्लभाई असतील, तटकरे असतील, मी त्याच्यामध्ये होतो, आपला मुंडे, धनंजय वगैरे, टेंटेटिव्हली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सी एल पीची सुनेत्राताईंचे जे आहे नाव आपण सी एल पी लीडर म्हणून फायनल करायचं आहे. तर ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी काही निघालं नाही आहे. कशासाठी थांबलेत, कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो, सुतक असतो, मग तीन दिवसानंतर ते बाहेर पडणार का दहा दिवसानंतर, सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि स्वतः तटकरे आणि प्रफुल्लभाई त्याच्यामध्ये लक्ष घालतायत काय, पण बाकी सर्वसाधारण ठर आता बघू आता काय होतं, तास दोन तासामध्ये आपल्याला कळेल.
साऊथ न्यूज खाली. साहेब, सगळ्यात महत्वाचं,
आज
दोन दोन राष्ट्रवादी विलिनीकरणाचं आहे, नेमकं खरं काय आहे? राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजितदादांनी शब्द दिला होता, एकत्रित करण्याची भाषा केली होती, खरं काय खरं?
नेत्यांची इच्छा मला नेत्यांनी काही सांगितलेली नाही.
नाही, तुमची भूमिका.
त्याच्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सी एल पी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख, त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे. बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या ह्या नंतरच्या आहेत, आज ते फार आवश्यक आहे, ताबडतोब करायला.
परंतु
अजित पवार यांची इच्छा होती विलीनीकरण व्हावं, भविष्यामध्ये असं काही होऊ शकतं?
राष्ट्रीय राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे पण सुनेत्रा पवारच व्हावेत असं मत आहे का? मतप्रवाह आहे का?
मी तुम्हाला काय सांगितलं, आज सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे, कारण सरकारी पक्ष उपमुख्यमंत्री पदावर बसायचं आहे, लोक चालवायचं आहे, सरकार चालवायचं आहे, त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे, पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपल्याला निवड, ते अगोदर सगळ्यात त्याला प्रायोरिटी देण्यात येत आहे.
साहेब, याच विषयासाठी तुम्ही राज्याचे मुख्य मुख्यमंत्र्यांची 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 भेट यासाठी घेतली होती आज.
मुख्यमंत्री तयार आहेत उद्या वेळ द्यायला, ते तयार आहेत. आता काय होतं,
आज मुख्यमंत्री से मिलने गए थे, आज आप सीएम से मिलने गए थे, क्या बात हुआ?
क्या चाहिए? क्या सीएम साहब से जो है हम लोग गए थे, प्रफुल्ल भाई तटकरे, मैं और मुंडे, कल भी हम मिले थे उनको रात को. तो टेंटेटिवली जो है कल हो सकता है क्या सब शपथ विधि से लेकर सारी चीजें. तो मुख्यमंत्री ने कहा कोई मुझे प्रॉब्लम नहीं है. अब ये जो है जैसे कि कोई शख्स अगर चल बसता है तो कई बार तीन दिन का जो है दुख <coughs> मनाते हैं, कई बार दस दिन, तब तक लोग बाहर नहीं आते. या ऐसा मुझे पता नहीं है, पर कुछ बात ऐसे कुछ चली है और खुद जो है तटकरे और प्रफुल्ल भाई उसमें ध्यान दे रहे हैं, मगर बहुत करके घंटे दो घंटे में.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.